कोपरगाव शहरात 3000 मेट्रिक टन क्षमतेचे शासकीय धान्य गोदामाचे भूमिपूजन संपन्न झाले आहेत. येवला नाका येथे इरिगेशन विभागाच्या जमिनीच्या परिसरामध्ये या 3000 मेट्रिक टन क्षमतेच्या शासकीय धान्य गोडाऊनची उभारणी होणार असून त्याचं भूमिपूजन सोमवारी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विधिवत मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. नाबार्ड पायाभूत योजनेच्या निधीतून अंदाजित रक्कम 5.25 कोटी रुपये खर्च करून गोदाम बांधण्यात येणार आहे. येवला नाका येथे इरिगेशन विभागाचे मोठे क्षेत्र असून येवला नाका येथे हायवेच्या कडेला व्यापारी संकुल उभारून त्यावर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि येथे असलेले पाटबंधारे विभागाचे कार्यालय उभारण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलं आहे. महामार्गाच्या कडेला सुसज्ज व्यापारी संकुल वाहनतळाच्या व्यवस्थेसह निर्माण झाले तर कोपरगाव शहरातील व्यावसायिकांना व्यवसायाची संधी उपलब्ध होईल, तसेच शहराच्या वैभवात देखील भर पडेल. सध्या असलेले सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पाटबंधारे विभागाचे कार्यालय असलेले परिसरात गार्डन विकसित करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील आमदार काळे यांनी म्हटलंय.
शासकीय गोदामाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या निमित्ताने आपले तहसीलदार साहेब, PWDचे अधिकारी शिंदे साहेब, उपस्थित सर्व शासकीय अधिकारी या ठिकाणी आहेत, सर्व पदाधिकारी आहेत. तर आपण जो काही हा परिसर पाहतोय, जवळपास 4 हेक्टर आणि काहीतरी गुंठे हा एवढा मोठा परिसर इरिगेशन आणि विविध खात्यांचा आहे. तर गोडाऊनचं भूमिपूजन होत असताना माझा असा समज होता का एका कोपऱ्यात कुठेतरी असणार आहे. आता हे जे काही लोकेशन झालेलं आहे हे थोडंसं बदल करून या ठिकाणी ज्या काही इमारती आहे आपण पाहतोय का जीर्ण झालेल्या आहे, निर्लेखन करून इथे एक चांगल्या प्रकारचं गार्डन होऊ शकतं. आणि ज्या काही इमारती आपल्या आत्ताच्या आहे, आपण हायवेच्या कडेला शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारून त्याच्यावरती ऑफिसेस होऊ शकतात, जेणेकरून आपल्या कोपरगाव शहरातल्या नागरिकांना एक चांगलं गार्डन या ठिकाणी उपलब्ध होऊन ते वॉकिंग ट्रॅक जर झाला तर एक सुंदर परिसर या ठिकाणी होऊ शकतो. तर त्या पद्धतीने माझा विचार होता का थोडंसं गोडाऊनचं लोकेशन बदलावं आणि गार्डन या ठिकाणी कसं होईल ते काही बाकीचे झाडं, मोठे झाडं जर सोडले तर जे काही उपयोगाचे झाडं नाही ते काढून चांगल्या प्रकारचं डिझाईन करून इथं हे केलं तरी एक चांगला म्हणजे कोपरगाव शहराच्या वैभवामध्ये भर घालणारा परिसर होऊ शकतो. आपण पाहतो का बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारचे गार्डन असतात, तशा प्रकारचं गार्डन आपल्याला या ठिकाणी उभारायचं माझा मानस आहे. त्या पद्धतीने मी प्रयत्न करत आता हे जरी भूमिपूजन झालेलं असेल आपण थोडं लोकेशन बदलून करूया असं मला वाटतं. तरी बघू आता शासनाच्या स्तरावर काय अडचणी आहे ते बघून इथून पुढे जाऊ. बाकी तुम्हाला काय.
याप्रसंगी तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, चंद्रशेखर कुलथे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता बसवराज शिंदे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.